नमस्कार मित्रांनो, पाहू शकता जे पायडावरचं काम असतं ते पाहून आपल्याला इथं समोर पाहू शकता उंची जी आहे ती किती आहे.
हो.
कितना माले पे है काम?
टेरिस पे.
टेरिस नहीं, माला बोल दे, गिनती कर ले.
पांच माला.
पांच माला. कब से काम करता है? साईडला बी बिल्डिंगचं काम चालू आहे. पाहू शकता सध्या जी आहेत पंढरपुरात जी बिल्डिंगची संख्या आपल्याला पाहायला मिळते. आता आपण पाहताय चौथ्या मजल्यावर काम चालू आहे. बोल रे बेटा, कैसा है? करण, तू कैसा है रे? माल काटे. तनखा कितना है तेरे को?
हाँ?
तनखा कितना?
550.
हाँ?
550.
550. कब से काम कर रहा है? कितने साल हो गए तेरे को काम? माल कालवा लागले आपण पाहू शकता. मालाचं जे प्लास्टर चालू आहे. चिल्ला. हाँ, रॉकी स्टार. क्या बांध रहे? दोरी, गन दोरी. उससे क्या होता है? नातरा सीधा आता है क्या? करण बेटा, <laughs> कैसा है? <laughs> बगल वाला मिस्त्री नैसा है. सध्या टेरेस चौथा मजल्याचं काम चालू आहे आणि सगळं पाहू शकता पंढरपूरमधले जे बिल्डिंगचे काम आहेत आता आपण इथं पाहताय. नवीन करांना.